खोपोलीत रस्ता सुरक्षा सप्ताहानिमित्त आरटीओकडून जनजागृती अभियान. वाहन चालकांना वाहतुकीचे नियम, वाहनांना आग लागल्यास आग विझवण्यासाठीचे प्रात्यक्षिक, तसेच विना हेल्मेट आणि चार चाकीत सीट बेल्ट न लावणाऱ्या वाहन चालकांना गुलाबाचे फूल देऊन स्वागत करण्यात आले. प्रादेशिक परिवहन कार्यालय पनवेल, भूमिका motor driving school, Ganraj motor driving school, doctor Dombale dento facial clinic यांच्या संयुक्त विद्यमाने केंद्रीय रस्ता सुरक्षा सप्ताह निमित्ताने खोपोलीत जनजागृती अभियान राबवण्यात आले. या प्रसंगी वाहक निरीक्षक कमलाकर मुंडे, खोपोलीचे पोलीस उपनिरीक्षक सुधाकर लहाने, भूमिका मोटार ड्रायव्हिंग स्कूलचे दिनेश अंबवणे, गणराज मोटार स्कूलचे गणेश जांभळे, डोंबाळे डेंटो फेशियल क्लिनिकच्या पल्लवी डोंबळे, खोपोली नगरपालिकेच्या अग्निशमन दलाचे जवान उपस्थित होते.
आज खोपोली शहरात आपण 34वे केंद्रीय सुरक्षा महिना याचे आपण पालन कसे करावे, रस्त्यावर गाडी चालवताना कोणत्या कोणत्या खबरदारी आणि काळजी घ्यावी, म्हणजे फॉर एक्झाम्पल आपण मोटरसायकलवर चालवताना हेल्मेट घालावी आणि कार वगैरे चालवताना सीट बेल्टचा वापर करावा. नंतर आग लागल्यावर काय करावे, कोणाला कळवावे, कोणत्या खबरदारी घ्यावे आणि आग लागू नये याची काळजी कशी घ्यावी याचं आपण प्रात्यक्षिक करून दाखवलं लोकांना आणि त्या पद्धतीने चांगलं आपण प्रयोजन केलेलं आहे. परत रिक्षा चालक आणि रिक्षा मालक यांनासुद्धा आपण वाहतुकीचे नियम पाळावे, कमी सीट जेवढे आपल्याला मंजूर आहे तेवढेच भरावे. 3+1 आणि 6+1 असे दोन परमिट आपल्याला दिले, त्याच्यावरती भरू नये आणि लोकांशी सौजन्याने वागावे, ह्या पद्धतीचं आपण त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे. हे खोपोली शहरात हे 14 तारखेपर्यंत आपण विविध उपक्रम राबवण्यात येणार आहेत. म्हणजे थोडक्यात आपण याच्यानंतर हेल्मेट रॅली या सर्व गोष्टीचा उपक्रम आपण हाती घेण्यात येत आहे.
चे अपघात कमीत कमी कसे होतील हे सर्वांची जबाबदारी आहे. त्याच्यामध्ये जो गाडीवर बसतो चालक, त्याची सर्वात मोठी जबाबदारी आहे. दुसरी गोष्ट, पोलीस प्रशासन, RTO हे तुमचे मित्र आहेत, हे तुमच्या संरक्षणासाठी आहेत. त्याच्यामुळं कुणी तुम्हाला थांबवलं, कुणी किंवा दाखव एक बघितलं त्यांना इकडं तिकडं वाकडं तिकडं करून काही अपघात होण्याचे चान्सेस असतात, तसं करायचं नाही. आम्ही तुम्हाला वाचवण्यासाठी केव्हाही जरूर हेल्प करू. तिसरा पॉईंट एक महत्त्वाचा पॉईंट आहे. आजकाल पहिलं काय होत होतं, एखाद्या ठिकाणी जर ॲक्सिडेंट झाला तर तो ॲक्सिडेंट झाल्यानंतर लोक त्याचे फोटो जास्त काढायचे, चर्चेत जास्त ठेवायचे त्याला, पण त्याला मदत करायला कोणी येत नव्हतं. कारण का लोकांना भीती होती की मला पोलिसाकडे बोलावलं जाईल, तिथं माझा जबाब घेतला जाईल, मला परेशान केलं जाईल. तो कायदा आता बदललेला आहे, एवढं लक्षात ठेवा. सगळ्यांना सांगा, तुम्हाला ज्या वेळेस कुठे ॲक्सिडेंट झालेला दिसतो, कुणी जखमी जर कुणी दिसत असेल, तुम्हाला पाहिजे तशी त्वरित मदत करा आणि त्याला दवाखान्यात घेऊन जा. तुम्हाला एक शब्दही कोणी विचारणार नाही. फक्त तुम्हाला एकदा सांगतील कुठून आलं, काय आलं, त्याच्यानंतर उलट तुमचा सत्कार केला जाईल. एवढं लक्षात ठेवा, बरोबर? तो कायदा पूर्ण बदललेला आहे. आजच्या कार्यक्रमाचं हेच एक महत्त्व होतं, म्हणजे उद्दिष्ट होतं की हे सर्वांना समजावं. आपल्या गाडीमध्ये फर्स्ट एड आणि फायर एक्सटिंग्विशर हे पाहिजेच. ठीक आहे, एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद.
Sandeep Owal, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.